Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी नगरपंचायतच्या भोंगळ कारभारामुळे लाडक्या बहिणीचे अर्ज केले परत. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचे अर्ज चामोर्शी नगरपंचायत कार्यालयात एक महिन्याआधी नगरपंचायतीच्या सूचनेनुसार जमा करण्यात आले होते. चामोर्शी नगरपंचायत अंतर्गत येत असलेल्या वार्ड क्रमांक एक शंकरपूर हेटी येथील महिलांनी अर्ज सादर केले. मात्र महिन्याभरानंतर अचानक दिनांक चार ऑगस्टला ते भरलेले अर्ज नगरपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून परत करण्यात आले. त्यामुळे सदर योजनेसंदर्भात स्थानिक ग्रामस्थ संभ्रमात असून सदर योजना आहे की नाही अशा प्रकारचा रोष ग्रामस्थ व महिलेनी महिलांनी नगरपंचायत प्रशासनाविरुद्ध रोष व्यक्त करत आहेत. कालिदास बुरांडे, राज्य प्रतिनिधी, गडचिरोली.
मी घेऊ का? हो, घे ना, तू घे ना, घे ना, तुझी स्टेट घे. लोमेश बोल. स- अरे घे ना, हातात घे, हातात घे. थांबा थांबा, बोला नको, थांबा.
मी विजय गेडाम, माजी नगरसेवक, नगरपंचायत चामोर्शी.
हं.
पूर्वी ह्या एक महिन्याच्या लाडकी बहिणीचे फॉर्म नगरपंचायतला जमा केले.
हो.
जमा करण्याच्या वेळेस दोन दोन दिवस लागले जायले कागदपत्र जमा करून नगरपंचायतला सादर करण्याकरिता. आणि एक महिन्याच्या नंतर हे वार्ड नंबर एक चामोर्शी वार्ड नंबर एकमध्ये आणून वाटप केले. वाटप केल्यानंतर फॉर्मवाले कोणी काही त्याला मिळाले नाही.
हां.
एखाद्या पान ठेल्यावर किंवा एखाद्या म्हाताऱ्याकड आणून देऊन दिले आणि निघून गेले.
हां. हं.
आणि संध्याकाळी आल्यानंतर या बायाला सांगितले का तुमचा फॉर्म वापस आलेला आहे, घेऊन टाका म्हणून, नाही का, आणि घेऊन टाकले.
हां. हां. हां.
याच्या अगोदर जर ते नसते घेतले तर लाईनमध्ये लागले असते. आता बोलतात का साईट नाही चालत आहे.
हां.
साईट नाही चालत आहे तर तुम्ही त्या नगरपंचायतला आले आले किती, तुम्ही ऑनलाईन केले किती आणि आमच्या हेटीचेच वापस काऊन केले बा, नाही का, याचा आम्हाला उत्तर पाहिजे.
हं. हां. बरोबर आहे, बरोबर.
किती टक्के तुम्ही ऑनलाईन केले आणि आता साईट नाही चालत आहे तर वापस केले.
बरोबर आहे. हां.
आमच्या टोटली तर आमच्या वार्ड नंबर एकचे तर एकही फॉर्म ऑनलाईन नाही केले, पूर्ण टोटल तर टोटल वापस आली आहे.
हां.
तर त्याचा आम्हाला नगरपंचायतकडून उत्तर पाहिजे, एवढी आमची गावकऱ्याकडून मागणी आहे.
वापस आले आहे. उत्तर पाहिजे, बरोबर आहे. गेल्या एक महिन्यापासून आपण फॉर्म भरला, बरोबर आहे. हे घे, तू माझा फोटो काढ. या ठिकाणी मी महाराष्ट्र लाईव्हमधून बोलतोय.
जिल्हा प्रतिनिधी कालिदास बुरांडे. की नगरपंचायत चामोर्शी अंतर्गत येणाऱ्या वार्ड क्रमांक एक मध्ये जे लाडकी बहिणी महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे निवेदन घेण्यात आले होते ते आवेदन फॉर्म ऑनलाईन न करता वापस केल्याच्या कारणावरून गेल्या महिन्याभरापासून नगरपंचायतनं या ठिकाणी ब- जमा करून ठेवले आणि ऐन वेळेवर सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी गावात येऊन एखाद्या पानठेल्यावर, पानटपरीवर किंवा म्हाताऱ्याकडे ते फॉर्म जमा करण्यात आली अशी प्रति प्रतिक्रिया या ठिकाणी वार्ड क्रमांक एकच्या माध्यमातून महिलांनी दिलेली आहे. आणि ऐन वेळेवर जर समजा अशा प्रकारचे जर अ, आवेदनपत्र जर वापस करत असतील तर आम्ही काय करावा, अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी दिलेली आहे. Maharashtra live news.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.